स्वागत आहे तुमचं Lokmat लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. सध्या मी पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये आलेली आहे. या ठिकाणी मतदारांचा उत्साह आज सकाळपासून आपण सगळेजण बघतोय. आता अ, विशेषतः मी अशा मतदारांशी बोलता अ, बोलणार आहे की ज्यांनी आता पहिल्यांदाच आपला मतदानाचा अधिकार बजावलेला अ, बजावलेला आहे. जेन झी अ, असा उल्लेख आपण ज्यांचा करत असतो, त्यांनी आपलं जे कर्तव्य आहे मतदानाचं अ, ते अगदी चोखपणे बजावलेलं आहे, कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्या मुली माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुमचं नाव सांगा आधी.
रिया बेहेडे.
अच्छा, तुम्ही पहिल्यांदाच आज मतदान केलं, किती एक्साइटमेंट होती तुमच्याकडे?
खूप एक्साइटमेंट होती. अं, मी आईला पळून आणले होते की लवकर जा, म्हणजे लेट होईल आपल्याला.
हं.
आणि खूप क्विक आणि इझी होता एक्सपिरियन्स.
बरं.
आणि yes, I will tell, I will urge everyone की everyone should vote, especially the young generation.
हं. बरं. तुझं नाव काय आणि कुठून आलात तुम्ही?
अ, माझं नाव ईशा भेडे आहे आणि आम्ही पुण्यातून.
पुण्यात, पण कुठल्या भागामध्ये राहतात?
बावधन.
बावधनमध्ये.
येस.
अच्छा, तुमचं इथे अ, मतदानाचं केंद्र होतं?
हो हो.
ओके.
राईट.
कसा होता अनुभव, काय वाटलं? आधी जे तुम्ही ऐकत होता तुमच्या घरातल्यांकडनं किंवा बाहेरच्यांकडनं की अशा पद्धतीचं मतदान असतं आणि त्यानंतर आज प्रत्यक्ष तुम्ही वोटिंग केलेलं आहे.
हो, खूप छान एक्सपिरियन्स होतं. फर्स्ट टाइम वोटिंग होती आमची, तर अ, आई अ, सगळे अंकल्सनी सांगितलं की कसं करायचं वगैरे, तर अ, तिथे जाऊन पण खूप छान होतं.
ओके.
त्यांनी असं गाईड पण केलं आम्हाला की कसं करायचं आणि everything, so it was nice.
तुम्ही अ, या सगळ्या बातम्या जेव्हा इलेक्शनच्या टीव्हीवर, पेपरमध्ये कधी वाचतात का तुम्ही? वाचतात?
हो, वाचतात. अ,
पण तुम्हाला काय वाटतं, आजकाल कसं सुरू आहे, तुमच्या भाषेत पॉलिटिक्स कसं सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल? कुठले नेते वगैरे सगळे आता निवडणुकीच्या काळामध्ये नाही एकमेकांवर टीका करतात, अ, चुकीचे शब्द काही बोलतात, ओव्हरऑल याच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
I
चालेल, हिंदीत हिंदीत इंग्लिश मध्येही चालेल मला. बोल, काय वाटतं तुम्हाला ओव्हरऑल याच्याकडे बघून, कसं सुरू आहे आपल्याकडे politics?
It will be neutral, you can say.
Yeah, I am like, I won't like to comment on anything about that.
बरं, हे हे मात्र प्रकर्षानं त्यांना शिकवलेलं आहे बरं का, की काही बोलायचं नाही, वादग्रस्त काही बोलायचं नाही. ठीक आहे, त्यांच्या घरातले मला वाटतं त्यांना घेऊन आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. सर, काय सांगाल, तुमच्या घरात आज पहिल्यांदा या मुलींनी केलंय, पण ओव्हरऑल तुमचं काय म्हणणं आहे आताच्या या सगळ्या राजकारणाच्या बाबतीत?
नमस्कार, माझं नाव निलेश बेहेडे आहे. आम्ही आ- एक परिवार आहोत सगळे आणि आमच्या मुली यंगस्टर्स आहेत. फर्स्ट टाइम मतदान केले, खूप एक्सायटेड होते. आम्ही थोडे इन्स्ट्रक्शन दिले त्यांना, कसे मतदान होतात, कसे बटन दाबतात, काय बीप वाजतो. दे वर एक्सायटेड आणि त्यांनी मतदान केले. They were happy with the experience. मी सर्वांना एकच विनंती करेल, सर्व नागरिकांना, की बाहेर पडून सगळ्यांनी मतं करायची आहेत. मतं सगळ्यांची व्हायला पाहिजे. नागरिकांचा हक्क आहे, येऊन मतदान मतदान करायला पाहिजे.
हो, पण आता आपण जे बघतो तर खूप वेगवेगळ्या पार्टीज मधले लोक आहेत, जे नेते मंडळी आपण ज्यांना म्हणतो, ते फार एकमेकांवर टीका करतात आणि लोकांना कधी कधी वैताग येतो की का या लोकांसाठी आपण मतदान करायचं.
Yes, it is a process, so it should be happen. It should happen, but it should happen in a healthy way.
Yes. <laughs>
तुम्हाला काय वाटतं सर?
नक्कीच हे जे एकमेकांवर टीका चालल्या आहेत किंवा हे जे एकमेकांबरोबर वर जे आरोप लावतायत ते टाळायला पाहिजे. हे हेल्दी इलेक्शन व्हायला पाहिजे आणि व्यवस्थित रीतीने पार पाडायला पाहिजे.
पण आता जे आपल्याकडे चाललंय, म्हणजे राज्याच्या लेवलला पण अगदी देशाच्या लेवलला, ही तर ठीक आहे, आपल्या लोकल बॉडीची आहे ही, पण तरी सुद्धा एक चांगला कॉर्पोरेटर कसा असावा असं काय तुमच्या डोक्यात असतं?
एक त्यांनी एक त्यांनी एक आयडियल कॉर्पोरेटर पाहिजे की त्यांनी एक त्याचं एक त्यांनी त्याचा रोल सेट करायला पाहिजे आणि लोकांनी त्याला रोल मॉडेल फॉलो केला पाहिजे, असा त्यांनी सेट करून द्यायला पाहिजे.
बरं, मला पुन्हा या मुलींकडे यायचंय. या मला सांगा, तुम्ही आता पार्टीजची वेगवेगळी नावं आतापर्यंत ऐकलेली आहे, त्यांचे लोक उभे राहिलेत, आता तुम्ही त्यांना वोट केलेला आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली पार्टी वाटते की अरे या पार्टीचे लोक चांगले आहेत, चांगले नेते, चांगलं काम करू शकतील, अंदाजे असं?
असं तर अ, सगळे चांगलेच आहे, म्हणजे they are yeah they working towards progress, but I think B J P is leading party.
सगळे. Okay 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 तुम्ही काही कोणी बोलणार? तुम्हाला काय कसा अनुभव होता तुमचा?
नाही, चांगला होता. हे सांगायचं की सगळ्यांनी वोट करा आणि नक्की येऊन वाया घालवू नका.
इतर इतर निवडणुकांपेक्षा, म्हणजे याच्यापूर्वी आता तुम्ही अर्थात सिनियर आहात, यापूर्वी सुद्धा तुम्ही वोटिंग केलेलं असणार आहे, पण यावेळची इलेक्शन थोडी वेगळी वाटली तुम्हाला?
हा, थोडस असं शांत वातावरण आहे, नाही तर हा म्हणजे अजून तरी नाही आहे.
आठ आठ वर्षांनी कॉर्पोरेशनचे इलेक्शन होत आहे, स्टील तो उत्साह नाही जाणवत आहे?
नाही नाही आहे ऍक्च्युली उत्साह is there. अजून ते टर्न आउट वोटिंग नाही झालेलं आहे because early morning अजून आहे त्या हिशोबाने. बट ऍक्च्युली जर आपल्याला प्रॉपर कॉर्पोरेटर किंवा आयडियल कोणी पण आपलं अ, जे हे करणारे रिप्रेझेंटेटिव्ह पाहिजे, त्याला एकच आहे, you should come out and vote for that.
अगदी अगदी
फक्त घरी बसून आपण चर्चाच करत राहिलो की अरे ह्या- ह्याला हे करायला पाहिजे, त्याला ते, आणि ते टिप्पणी करता, ते आपण त्याच्यावर टिप्पणी केली, त्याला काही अर्थच नाही.
बरोबर.
याचं एकच सोल्युशन आहे, come out and vote for the best one and may the best one be elected.
क्या बात है, क्या बात है. तर अशा पद्धतीने खरं तर एक जागरूक नागरिक म्हणून जे कर्तव्य असतं मतदानाचं ते अर्थात या पुणेकर नागरिकांनी बजावलेलं आहे. आणि या या ज्या मुली होत्या ज्यांच्याशी आपण पहिल्यांदा त्यांनी मतदान केलं, त्यांचा अनुभव कसा होता हे सुद्धा त्यांनी जाणवलंय. बघा, त्यांना माहिती झालंय बरं का की कसं आपण दाखवायचंय, की आपण कसं मतदान केलेलं आहे. ही खूप खरं तर हुशार पिढी आहे आणि खूप अनुभव अर्थात यांचा चांगला होता. मतदानाचा उत्साह जो आहे तो आता थोड्या वेळाने कदाचित आणखी वाढताना आपल्याला दिसून येईल. आता खूप सकाळची वेळ आहे आणि तरी सुद्धा जागरूक नागरिकाचं जे प्रथम कर्तव्य आहे मतदानाचं, ते कर्तव्य अर्थात आता पुणेकर नागरिक बजावताना दिसत आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. सध्या मी पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये आलेली आहे. या ठिकाणी मतदारांचा उत्साह आज सकाळपासून आपण सगळेजण बघतोय. आता अ, विशेषतः मी अशा मतदारांशी बोलता अ, बोलणार आहे की ज्यांनी आता पहिल्यांदाच आपला मतदानाचा अधिकार बजावलेला अ, बजावलेला आहे. जेन झी असा उल्लेख आपण ज्यांचा करत असतो, त्यांनी आपलं जे कर्तव्य आहे मतदानाचं अ, ते अगदी चोखपणे बजावलेलं आहे, कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्या मुली माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुमचं नाव सांगा आधी.
रिया बेहेडे.
अच्छा, तुम्ही पहिल्यांदाच आज मतदान केलं, किती एक्साइटमेंट होती तुमच्याकडे?
खूप एक्साइटमेंट होती. अं, मी आईला पळून आणले इथे की लवकर जा, म्हणजे लेट होईल आपल्याला.
हं.
आणि खूप क्विक आणि इझी होता एक्सपिरियन्स.
बरं.
आणि yes, I will tell, I will urge everyone की everyone should vote, especially the young generation.
हं. बरं. तुझं नाव काय आणि कुठून आलात तुम्ही?
अ, माझं नाव ईशा भेडे आहे आणि आम्ही पुण्यातून.
पुण्यात, पण कुठल्या भागामध्ये राहतात?
बावधन.
बावधनमध्ये.
येस.
अच्छा, तुमचं इथे अ, मतदानाचं केंद्र होतं.
हो हो राईट.
ओके. कसा होता अनुभव, काय वाटलं? आधी जे तुम्ही ऐकत होता तुमच्या घरातल्यांकडनं किंवा बाहेरच्यांकडनं की अशा पद्धतीचं मतदान असतं आणि त्यानंतर आज प्रत्यक्ष तुम्ही वोटिंग केलेलं आहे.
हो, खूप छान एक्सपिरियन्स होतं. फर्स्ट टाइम वोटिंग होती आमची, तर अ, आई अ, सगळे अंकल्सनी सांगितलं की कसं करायचं वगैरे, तर अ, तिथे जाऊन पण खूप छान होतं.
ओके.
त्यांनी असं गाईड पण केलं आम्हाला की कसं करायचं आणि everything, so it was nice.
काय तुम्ही अ, या सगळ्या बातम्या जेव्हा इलेक्शनच्या टीव्हीवर, पेपरमध्ये कधी वाचतात का तुम्ही? वाचतात?
हो, वाचतात. अ,
पण तुम्हाला काय वाटतं, आजकाल कसं सुरू आहे, तुमच्या भाषेत पॉलिटिक्स कसं सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल? कुठले नेते वगैरे सगळे आता निवडणुकीच्या काळामध्ये नाही एकमेकांवर टीका करतात, अ, चुकीचे शब्द काही बोलतात, ओव्हरऑल याच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
I
चालेल, हिंदीत हिंदीत इंग्लिशमध्येही चालेल मला. बोल, काय वाटतं तुम्हाला ओव्हरऑल याच्याकडे बघून, कसं सुरू आहे आपल्याकडे politics?
It will be neutral, you can say.
Yeah, I am like, I won't like to comment on anything about that.
बरं, हे हे मात्र प्रकर्षानं त्यांना शिकवलेलं आहे बरं का, की काही बोलायचं नाही, वादग्रस्त काही बोलायचं नाही. ठीक आहे, त्यांच्या घरातले मला वाटतं त्यांना घेऊन आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. सर, काय सांगाल, तुमच्या घरात आज पहिल्यांदा या मुलींनी केलंय, पण ओव्हरऑल तुमचं काय म्हणणं आहे आताच्या या सगळ्या राजकारणाच्या बाबतीत?
नमस्कार, माझं नाव निलेश बेहेडे आहे. आम्ही आ- एक परिवार आहोत सगळे आणि या आमच्या मुली यंगस्टर्स आहेत. फर्स्ट टाइम मतदान केले, खूप एक्सायटेड होते. आम्ही थोडे इन्स्ट्रक्शन दिले त्यांना, कसे मतदान होतात, कसे बटन दाबतात, काय बीप वाजतो. दे वर एक्सायटेड आणि त्यांनी मतदान केले. They were happy with the experience. मी सर्वांना एकच विनंती करेल, सर्व नागरिकांना, की बाहेर पडून सगळ्यांनी मतं करायची आहेत. मतं सगळ्यांची व्हायला पाहिजे. नागरिकांचा हक्क आहे, येऊन मतदान मतदान करायला पाहिजे.
हो, पण आता आपण जे बघतो तर खूप वेगवेगळ्या पार्टीज मधले लोक आहेत, जे नेते मंडळी आपण ज्यांना म्हणतो, ते फार एकमेकांवर टीका करतात आणि लोकांना कधी कधी वैताग येतो की का या लोकांसाठी आपण मतदान करायचं.
Yes, it is a process, so it should be happen. It should happen, but it should happen in a healthy way.
Okay, तुम्हाला काय वाटतं सर?
Yes. <laughs>
नक्कीच हे जे एकमेकांवर टीका चालल्या आहेत किंवा हे जे एकमेकांबरोबर वर जे आरोप लावतायत ते टाळायला पाहिजे. हे हेल्दी इलेक्शन व्हायला पाहिजे आणि व्यवस्थित रीतीने पार पाडायला पाहिजे.
पण आता जे आपल्याकडे चाललंय म्हणजे राज्याच्या लेवलला पण अगदी देशाच्या लेवलला, ही तर ठीक आहे आपल्या लोकल बॉडीची आहे ही, पण तरी सुद्धा एक चांगला कॉर्पोरेटर कसा असावा असं काय तुमच्या डोक्यात असतं?
एक त्यांनी एक त्यांनी एक आयडियल कॉर्पोरेटर पाहिजे की त्यांनी एक त्याचं एक त्यांनी त्याचा रोल सेट करायला पाहिजे आणि लोकांनी त्याला रोल मॉडेल फॉलो केला पाहिजे, असा त्यांनी सेट करून द्यायला पाहिजे.
बरं, मला पुन्हा या मुलींकडे यायचंय. या मला सांगा, तुम्ही आता पार्टीजची वेगवेगळी नावं आतापर्यंत ऐकलेली आहे, त्यांचे लोक उभे राहिलेत, आता तुम्ही त्यांना वोट केलेला आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली पार्टी वाटते की अरे या पार्टीचे लोक चांगले आहेत, चांगले नेते, चांगलं काम करू शकतील, अंदाजे असं?
असं तर अ, सगळे चांगलेच आहे, म्हणजे they are yeah they working towards progress, but I think B J P is leading party.
सगळे Okay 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 तुम्ही काही कोणी बोलणार? तुम्हाला काय कसा अनुभव होता तुमचा?
नाही, चांगला होता. हेच सांगायचं की सगळ्यांनी वोट करा आणि नक्की येऊन वाया घालवू नका.
इतर इतर निवडणुकांपेक्षा म्हणजे याच्यापूर्वी, आता तुम्ही अर्थात सिनियर आहात, यापूर्वी सुद्धा तुम्ही वोटिंग केलेलं असणार आहे, पण यावेळची इलेक्शन थोडी वेगळी वाटली तुम्हाला?
हा, थोडस असं शांत वातावरण आहे, नाही तर हा म्हणजे अजून तरी नाही आहे.
आठ आठ वर्षांनी कॉर्पोरेशनचे इलेक्शन होत आहे, स्टील तो उत्साह नाही जाणवत आहे?
नाही नाही आहे ऍक्च्युली उत्साह is there. अजून ते टर्न आउट वोटिंग नाही झालेलं आहे because early morning अजून आहे त्या हिशोबाने. बट ऍक्च्युली जर आपल्याला प्रॉपर कॉर्पोरेटर किंवा आयडियल कोणी पण आपलं अं, जे हे करणारे रिप्रेझेंटेटिव्ह पाहिजे, त्याला एकच आहे, you should come out and vote for that.
अगदी अगदी
फक्त घरी बसून आपण चर्चाच करत राहिलो की अरे ह्या- ह्याला हे करायला पाहिजे, त्याला ते आणि ते टिप्पणी करता, ते आपण त्याच्यावर टिप्पणी केली, त्याला काही अर्थच नाहीये.
बरोबर,
याचं एकच सोल्युशन आहे, come out and vote for the best one and may the best one be elected.
क्या बात है, क्या बात है. तर अशा पद्धतीने खरं तर एक जागरूक नागरिक म्हणून जे कर्तव्य असतं मतदानाचं ते अर्थात या पुणेकर नागरिकांनी बजावलेलं आहे. आणि या या ज्या मुली होत्या ज्यांच्याशी आपण पहिल्यांदा त्यांनी मतदान केलं, त्यांचा अनुभव कसा होता हे सुद्धा त्यांनी जाणवलंय. बघा, त्यांना माहिती झालंय बरं का की कसं आपण दाखवायचंय की आपण कसं मतदान केलेलं आहे. ही खूप खरं तर हुशार पिढी आहे आणि खूप अनुभव अर्थात यांचा चांगला होता. मतदानाचा उत्साह जो आहे तो आता थोड्या वेळाने कदाचित आणखी वाढताना आपल्याला दिसून येईल. आता खूप सकाळची वेळ आहे आणि तरी सुद्धा जागरूक नागरिकाचं जे प्रथम कर्तव्य आहे मतदानाचं, ते कर्तव्य अर्थात आता पुणेकर नागरिक बजावताना दिसत आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. सध्या मी पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये आलेली आहे. या ठिकाणी मतदारांचा उत्साह आज सकाळपासून आपण सगळेजण बघतोय. आता अ, विशेषतः मी अशा मतदारांशी बोलता अ, बोलणार आहे की ज्यांनी आता पहिल्यांदाच आपला मतदानाचा अधिकार बजावलेला अ, बजावलेला आहे. जेनझी असा उल्लेख आपण ज्यांचा करत असतो, त्यांनी आपलं जे कर्तव्य आहे मतदानाचं अ, ते अगदी चोखपणे बजावलेलं आहे, कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्या मुली माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुमचं नाव सांगा आधी.
रिया बेहेडे.
अच्छा, तुम्ही पहिल्यांदाच आज मतदान केलं, किती एक्साइटमेंट होती तुमच्याकडे?
खूप एक्साइटमेंट होती. अं, मी आईला पळून आणले इथे की लवकर जा, म्हणजे लेट होईल आपल्याला.
हं.
आणि खूप क्विक आणि इझी होता एक्सपिरियन्स.
बरं.
आणि yes, I will tell, I will urge everyone की everyone should vote, especially the young generation.
हं. बरं. तुझं नाव काय आणि कुठून आलात तुम्ही?
अ, माझं नाव ईशा भेडे आहे आणि आम्ही पुण्यातून.
पुण्यात, पण कुठल्या भागामध्ये राहतात?
बावधन.
बावधनमध्ये.
येस.
अच्छा, तुमचं इथे अ, मतदानाचं केंद्र होतं?
हो हो.
ओके. कसा होता अनुभव, काय वाटलं? आधी जे तुम्ही ऐकत होता तुमच्या घरातल्यांकडनं किंवा बाहेरच्यांकडनं की अशा पद्धतीचं मतदान असतं आणि त्यानंतर आज प्रत्यक्ष तुम्ही वोटिंग केलेलं आहे.
हो, खूप छान एक्सपिरियन्स होतं. फर्स्ट टाइम वोटिंग होती आमची, तर अ, आई अ, सगळे अंकल्सनी सांगितलं की कसं करायचं वगैरे, तर अ, तिथे जाऊन पण खूप छान होतं.
ओके.
त्यांनी असं गाईड पण केलं आम्हाला की कसं करायचं आणि everything, so it was nice.
तुम्ही अ, या सगळ्या बातम्या जेव्हा इलेक्शनच्या टीव्हीवर, पेपरमध्ये कधी वाचतात का तुम्ही? वाचतात?
हो, वाचतात. अ,
पण तुम्हाला काय वाटतं, आजकाल कसं सुरू आहे, तुमच्या भाषेत पॉलिटिक्स कसं सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल? कुठले नेते वगैरे सगळे आता निवडणुकीच्या काळामध्ये नाही एकमेकांवर टीका करतात, अ, चुकीचे शब्द काही बोलतात, ओव्हरऑल याच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
I
चालेल, हिंदीत हिंदीत इंग्लिशमध्येही चालेल मला. बोल, काय वाटतं तुम्हाला ओव्हरऑल याच्याकडे बघून, कसं सुरू आहे आपल्याकडे politics?
Neutral.
Yeah, I am like, I won't like to comment on anything about that.
बरं, हे हे मात्र प्रकर्षानं त्यांना शिकवलेलं आहे बरं का, की काही बोलायचं नाही, वादग्रस्त काही बोलायचं नाही. ठीक आहे, त्यांच्या घरातले मला वाटतं त्यांना घेऊन आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. सर, काय सांगाल, तुमच्या घरात आज पहिल्यांदा या मुलींनी केलंय, पण ओव्हरऑल तुमचं काय म्हणणं आहे आताच्या या सगळ्या राजकारणाच्या बाबतीत?
नमस्कार, माझं नाव निलेश बेहेडे आहे. आम्ही आ- एक परिवार आहोत सगळे आणि या आमच्या मुली यंगस्टर्स आहेत. फर्स्ट टाइम मतदान केले, खूप एक्सायटेड होते. आम्ही थोडे इन्स्ट्रक्शन दिले त्यांना, कसे मतदान होतात, कसे बटन दाबतात, काय बीप वाजतो. दे वर एक्सायटेड आणि त्यांनी मतदान केले. They were happy with the experience. मी सर्वांना एकच विनंती करेल, सर्व नागरिकांना, की बाहेर पडून सगळ्यांनी मतं करायची आहेत. मतं सगळ्यांची व्हायला पाहिजे. नागरिकांचा हक्क आहे, येऊन मतदान मतदान करायला पाहिजे.
हो, पण आता आपण जे बघतो तर खूप वेगवेगळ्या पार्टीज मधले लोक आहेत, जे नेते मंडळी आपण ज्यांना म्हणतो, ते फार एकमेकांवर टीका करतात आणि लोकांना कधी कधी वैताग येतो की का या लोकांसाठी आपण मतदान करायचं.
Yes, it is a process, so it should be happen. It should happen, but it should happen in a healthy way.
Yes. <laughs>
तुम्हाला काय वाटतं सर?
नक्कीच हे जे एकमेकांवर टीका चालल्या आहेत किंवा हे जे एकमेकांबरोबर वर जे आरोप लावतायत ते टाळायला पाहिजे. हे हेल्दी इलेक्शन व्हायला पाहिजे आणि व्यवस्थित रीतीने पार पाडायला पाहिजे.
पण आता जे आपल्याकडे चाललंय, म्हणजे राज्याच्या लेवलला पण अगदी देशाच्या लेवलला, ही तर ठीक आहे, आपल्या लोकल बॉडीची आहे ही, पण तरी सुद्धा एक चांगला कॉर्पोरेटर कसा असावा असं काय तुमच्या डोक्यात असतं?
एक त्यांनी एक त्यांनी एक आयडियल कॉर्पोरेटर पाहिजे की त्यांनी एक त्याचं एक त्यांनी त्याचा रोल सेट करायला पाहिजे आणि लोकांनी त्याला रोल मॉडेल फॉलो केला पाहिजे, असा त्यांनी सेट करून द्यायला पाहिजे.
बरं, मला पुन्हा या मुलींकडे यायचंय. या मला सांगा, तुम्ही आता पार्टीजची वेगवेगळी नावं आतापर्यंत ऐकलेली आहे, त्यांचे लोक उभे राहिलेत, आता तुम्ही त्यांना वोट केलेला आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली पार्टी वाटते की अरे या पार्टीचे लोक चांगले आहेत, चांगले नेते चांगलं काम करू शकतील, अंदाजे असं?
असं तर अ, सगळे चांगलेच आहे, म्हणजे they are yeah they working towards progress, but I think B J P is leading party.
सगळे. Okay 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 तुम्ही काही कोणी बोलणार? तुम्हाला काय कसा अनुभव होता तुमचा?
नाही, चांगला होता. हेच सांगायचं की सगळ्यांनी वोट करा आणि नक्की येऊन वाया घालवू नका.
इतर इतर निवडणुकांपेक्षा, म्हणजे याच्यापूर्वी आता तुम्ही अर्थात सिनियर आहात, यापूर्वी सुद्धा तुम्ही वोटिंग केलेलं असणार आहे, पण यावेळची इलेक्शन थोडी वेगळी वाटली तुम्हाला?
हा, थोडस असं शांत वातावरण आहे, नाही तर हा म्हणजे अजून तरी नाही आहे.
आठ आठ वर्षांनी कॉर्पोरेशनचे इलेक्शन होत आहे, स्टील तो उत्साह नाही जाणवत आहे?
नाही नाही आहे ऍक्च्युली उत्साह is there. अजून ते टर्न आउट वोटिंग नाही झालेलं आहे because early morning अजून आहे त्या हिशोबाने. बट ऍक्च्युली जर आपल्याला प्रॉपर कॉर्पोरेटर किंवा आयडियल कोणी पण आपलं अ, जे हे करणारे रिप्रेझेंटेटिव्ह पाहिजे, त्याला एकच आहे, you should come out and vote for that.
अगदी अगदी
फक्त घरी बसून आपण चर्चाच करत राहिलो की अरे ह्या- ह्याला हे करायला पाहिजे, त्याला ते आणि ते टिप्पणी करता, ते आपण त्याच्यावर टिप्पणी केली, त्याला काही अर्थच नाही.
बरोबर.
याचं एकच सोल्युशन आहे, come out and vote for the best one and may the best one be elected.
क्या बात है, क्या बात है. तर अशा पद्धतीने खरं तर एक जागरूक नागरिक म्हणून जे कर्तव्य असतं मतदानाचं ते अर्थात या पुणेकर नागरिकांनी बजावलेलं आहे. आणि या या ज्या मुली होत्या ज्यांच्याशी आपण पहिल्यांदा त्यांनी मतदान केलं, त्यांचा अनुभव कसा होता हे सुद्धा त्यांनी जाणवलंय. बघा, त्यांना माहिती झालंय बरं का की कसं आपण दाखवायचंय की आपण कसं मतदान केलेलं आहे. ही खूप खरं तर हुशार पिढी आहे आणि खूप अनुभव अर्थात यांचा चांगला होता. मतदानाचा उत्साह जो आहे तो आता थोड्या वेळाने कदाचित आणखी वाढताना आपल्याला दिसून येईल. आता खूप सकाळची वेळ आहे आणि तरी सुद्धा जागरूक नागरिकाचं जे प्रथम कर्तव्य आहे मतदानाचं, ते कर्तव्य अर्थात आता पुणेकर नागरिक बजावताना दिसत आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. सध्या मी पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये आलेली आहे. या ठिकाणी मतदारांचा उत्साह आज सकाळपासून आपण सगळेजण बघतोय. आता अ, विशेषतः मी अशा मतदारांशी बोलता अ, बोलणार आहे की ज्यांनी आता पहिल्यांदाच आपला मतदानाचा अधिकार बजावलेला अ, बजावलेला आहे. जेन झी असा उल्लेख आपण ज्यांचा करत असतो, त्यांनी आपलं जे कर्तव्य आहे मतदानाचं अ, ते अगदी चोखपणे बजावलेलं आहे, कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्या मुली माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुमचं नाव सांगा आधी.
रिया बेहेडे.
अच्छा, तुम्ही पहिल्यांदाच आज मतदान केलं, किती एक्साइटमेंट होती तुमच्याकडे?
खूप एक्साइटमेंट होती. अं, मी आईला पळून आणले इथे की लवकर जा, म्हणजे लेट होईल आपल्याला.
हं.
आणि खूप क्विक आणि इझी होता एक्सपिरियन्स.
बरं.
आणि yes, I will tell, I will urge everyone की everyone should vote, especially the young generation.
हं. बरं. तुझं नाव काय आणि कुठून आलात तुम्ही?
अ, माझं नाव ईशा भेडे आहे आणि आम्ही पुण्यातून.
पुण्यात, पण कुठल्या भागामध्ये राहतात?
बावधन.
बावधनमध्ये.
येस.
अच्छा, तुमचं इथे अ, मतदानाचं केंद्र होतं?
हो हो राईट.
ओके. कसा होता अनुभव, काय वाटलं? आधी जे तुम्ही ऐकत होता तुमच्या घरातल्यांकडनं किंवा बाहेरच्यांकडनं की अशा पद्धतीचं मतदान असतं आणि त्यानंतर आज प्रत्यक्ष तुम्ही वोटिंग केलेलं आहे.
हो, खूप छान एक्सपिरियन्स होतं. फर्स्ट टाइम वोटिंग होती आमची, तर अ, आई अ, सगळे अंकल्सनी सांगितलं की कसं करायचं वगैरे, तर अ, तिथे जाऊन पण खूप छान होतं.
ओके.
त्यांनी असं गाईड पण केलं आम्हाला की कसं करायचं आणि everything, so it was nice.
तुम्ही अ, या सगळ्या बातम्या जेव्हा इलेक्शनच्या टीव्हीवर, पेपरमध्ये कधी वाचतात का तुम्ही? वाचतायत?
हो, वाचतात. अ,
पण तुम्हाला काय वाटतं, आजकाल कसं सुरू आहे, तुमच्या भाषेत पॉलिटिक्स कसं सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल? कुठले नेते वगैरे सगळे आता निवडणुकीच्या काळामध्ये नाही एकमेकांवर टीका करतात, अ, चुकीचे शब्द काही बोलतात, ओव्हरऑल याच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
I
चालेल, हिंदीत हिंदीत इंग्लिशमध्येही चालेल मला. बोल, काय वाटतं तुम्हाला ओव्हरऑल याच्याकडे बघून, कसं सुरू आहे आपल्याकडे politics?
It will be neutral, you can say.
Yeah, I am like, I won't like to comment on anything about that.
बरं, हे हे मात्र प्रकर्षानं त्यांना शिकवलेलं आहे बरं का, की काही बोलायचं नाही, वादग्रस्त काही बोलायचं नाही. ठीक आहे, त्यांच्या घरातले मला वाटतं त्यांना घेऊन आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. सर, काय सांगाल, तुमच्या घरात आज पहिल्यांदा या मुलींनी केलंय, पण ओव्हरऑल तुमचं काय म्हणणं आहे आताच्या या सगळ्या राजकारणाच्या बाबतीत?
नमस्कार, माझं नाव निलेश बेहेडे आहे. आम्ही आ- एक परिवार आहोत सगळे आणि या आमच्या मुली यंगस्टर्स आहेत. फर्स्ट टाइम मतदान केले, खूप एक्सायटेड होते. आम्ही थोडे इन्स्ट्रक्शन दिले त्यांना, कसे मतदान होतात, कसे बटन दाबतात, काय बीप वाजतो. दे वर एक्सायटेड आणि त्यांनी मतदान केले. They were happy with the experience. मी सर्वांना एकच विनंती करेल, सर्व नागरिकांना, की बाहेर पडून सगळ्यांनी मतं करायची आहेत. मतं सगळ्यांची व्हायला पाहिजे. नागरिकांचा हक्क आहे, येऊन मतदान मतदान करायला पाहिजे.
हो, पण आता आपण जे बघतो तर खूप वेगवेगळ्या पार्टीज मधले लोक आहेत, जे नेते मंडळी आपण ज्यांना म्हणतो, ते फार एकमेकांवर टीका करतात आणि लोकांना कधी कधी वैताग येतो की का या लोकांसाठी आपण मतदान करायचं.
Yes, it is a process, so it should be happen. It should happen, but it should happen in a healthy way.
Yes. <laughs>
तुम्हाला काय वाटतं सर?
नक्कीच हे जे एकमेकांवर टीका चालल्या आहेत किंवा हे जे एकमेकांबरोबर वर जे आरोप लावतायत ते टाळायला पाहिजे. हे हेल्दी इलेक्शन व्हायला पाहिजे आणि व्यवस्थित रीतीने पार पाडायला पाहिजे.
पण आता जे आपल्याकडे चाललंय, म्हणजे राज्याच्या लेवलला पण अगदी देशाच्या लेवलला, ही तर ठीक आहे, आपल्या लोकल बॉडीची आहे ही, पण तरी सुद्धा एक चांगला कॉर्पोरेटर कसा असावा असं काय तुमच्या डोक्यात असतं?
एक त्यांनी एक त्यांनी एक आयडियल कॉर्पोरेटर पाहिजे की त्यांनी एक त्याचं एक त्यांनी त्याचा रोल सेट करायला पाहिजे आणि लोकांनी त्याला रोल मॉडेल फॉलो केला पाहिजे, असा त्यांनी सेट करून द्यायला पाहिजे.
बरं, मला पुन्हा या मुलींकडे यायचंय. या मला सांगा, तुम्ही आता पार्टीजची वेगवेगळी नावं आतापर्यंत ऐकलेली आहे, त्यांचे लोक उभे राहिलेत, आता तुम्ही त्यांना वोट केलेला आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली पार्टी वाटते की अरे या पार्टीचे लोक चांगले आहेत, चांगले नेते, चांगलं काम करू शकतील, अंदाजे असं?
असं तर अ, सगळे चांगलेच आहे, म्हणजे they are yeah they working towards progress, but I think B J P is leading party.
सगळे. Okay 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 तुम्ही काही कोणी बोलणार? तुम्हाला काय कसा अनुभव होता तुमचा?
नाही, चांगला होता. हे सांगायचं की सगळ्यांनी वोट करा आणि नक्की येऊन वाया घालवू नका.
इतर इतर निवडणुकांपेक्षा, म्हणजे याच्यापूर्वी आता तुम्ही अर्थात सिनियर आहात, यापूर्वी सुद्धा तुम्ही वोटिंग केलेलं असणार आहे, पण यावेळची इलेक्शन थोडी वेगळी वाटली तुम्हाला?
हा, थोडस शांत वातावरण आहे, नाही तर हा म्हणजे अजून तरी नाही आहे.
आठ आठ वर्षांनी कॉर्पोरेशनचे इलेक्शन होत आहे, स्टील तो उत्साह नाही जाणवत आहे?
नाही नाही आहे ऍक्च्युली उत्साह is there. अजून ते टर्न आउट वोटिंग नाही झालेलं आहे because early morning अजून आहे त्या हिशोबाने. बट ऍक्च्युली जर आपल्याला प्रॉपर कॉर्पोरेटर किंवा आयडियल कोणी पण आपलं अ, जे हे करणारे रिप्रेझेंटेटिव्ह पाहिजे, त्याला एकच आहे, you should come out and vote for that.
अगदी अगदी
फक्त घरी बसून आपण चर्चाच करत राहिलो की अरे ह्या- ह्याला हे करायला पाहिजे, त्याला ते आणि ते टिप्पणी करता, ते आपण त्याच्यावर टिप्पणी केली, त्याला काही अर्थच नाही.
बरोबर.
याचं एकच सोल्युशन आहे, come out and vote for the best one and may the best one be elected.
क्या बात है, क्या बात है. तर अशा पद्धतीने खरं तर एक जागरूक नागरिक म्हणून जे कर्तव्य असतं मतदानाचं, ते अर्थात या पुणेकर नागरिकांनी बजावलेलं आहे. आणि या या ज्या मुली होत्या ज्यांच्याशी आपण पहिल्यांदा त्यांनी मतदान केलं, त्यांचा अनुभव कसा होता हे सुद्धा त्यांनी जाणवलंय. बघा, त्यांना माहिती झालंय बरं का की कसं आपण दाखवायचंय, की आपण कसं मतदान केलेलं आहे. ही खूप खरं तर हुशार पिढी आहे आणि खूप अनुभव अर्थात यांचा चांगला होता. मतदानाचा उत्साह जो आहे तो आता थोड्या वेळाने कदाचित आणखी वाढताना आपल्याला दिसून येईल. आता खूप सकाळची वेळ आहे आणि तरी सुद्धा जागरूक नागरिकाचं जे प्रथम कर्तव्य आहे मतदानाचं, ते कर्तव्य अर्थात आता पुणेकर नागरिक बजावताना दिसत आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. सध्या मी पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये आलेली आहे. या ठिकाणी मतदारांचा उत्साह आज सकाळपासून आपण सगळेजण बघतोय. आता अ, विशेषतः मी अशा मतदारांशी बोलता अ, बोलणार आहे की ज्यांनी आता पहिल्यांदाच आपला मतदानाचा अधिकार बजावलेला अ, बजावलेला आहे. जेन झी असा उल्लेख आपण ज्यांचा करत असतो, त्यांनी आपलं जे कर्तव्य आहे मतदानाचं अ, ते अगदी चोखपणे बजावलेलं आहे, कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्या मुली माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुमचं नाव सांगा आधी.
रिया बेहेडे.
अच्छा, तुम्ही पहिल्यांदाच आज मतदान केलं, किती एक्साइटमेंट होती तुमच्याकडे?
खूप एक्साइटमेंट होती.
हं.
अं, मी आईला पळून आणले इथे की लवकर जा, म्हणजे लेट होईल आपल्याला.
हं.
आणि खूप क्विक आणि इझी होता एक्सपिरियन्स.
बरं.
आणि yes, I will tell, I will urge everyone की everyone should vote, especially the young generation.
हं. बरं. तुझं नाव काय आणि कुठून आलात तुम्ही?
अ, माझं नाव ईशा भेडे आहे आणि आम्ही पुण्यातून.
पुण्यात, पण कुठल्या भागामध्ये राहतात?
बावधन.
बावधनमध्ये.
येस.
अच्छा, तुमचं इथे अ, मतदानाचं केंद्र होतं.
हो हो राईट.
ओके. कसा होता अनुभव, काय वाटलं? आधी जे तुम्ही ऐकत होता तुमच्या घरातल्यांकडनं किंवा बाहेरच्यांकडनं की अशा पद्धतीचं मतदान असतं आणि त्यानंतर आज प्रत्यक्ष तुम्ही वोटिंग केलेलं आहे.
हो, खूप छान एक्सपिरियन्स होतं. फर्स्ट टाइम वोटिंग होती आमची, तर अ, आई अ, सगळे अंकल्सनी सांगितलं की कसं करायचं वगैरे, तर अ, तिथे जाऊन पण खूप छान होतं.
ओके.
त्यांनी असं गाईड पण केलं आम्हाला की कसं करायचं आणि everything, so it was nice.
काय तुम्ही अं, या सगळ्या बातम्या जेव्हा इलेक्शनच्या टीव्हीवर, पेपरमध्ये कधी वाचतात का तुम्ही? वाचतात?
हो, वाचतात. अ,
पण तुम्हाला काय वाटतं, आजकाल कसं सुरू आहे तुमच्या भाषेत पॉलिटिक्स कसं सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल? कुठले नेते वगैरे सगळे आता निवडणुकीच्या काळामध्ये नाही एकमेकांवर टीका करतात, अं, चुकीचे शब्द काही बोलतात, ओव्हरऑल याच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
I
चालेल, हिंदीत हिंदीत इंग्लिशमध्येही चालेल मला. बोल, काय वाटतं तुम्हाला ओव्हरऑल याच्याकडे बघून, कसं सुरू आहे आपल्याकडे politics?
It will be neutral, you can.
yeah, I am like, I won't like to comment on anything about that.
बरं, हे हे मात्र प्रकर्षानं त्यांना शिक.